खेड शहर मराठा समाज व खेड शहर मराठा सेवा मंडळ यांच्या वतीनं शिवजयंती उत्सव व मराठा समाज गोंधळाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली, तर दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, खेडचे प्रांत अधिकारी जगताप, खेड शहर मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष शरद शिर्के व इतर सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये लहान मुलांसहित महिलांनी व ज्येष्ठ महिलांनी देखील अतिशय सुंदर नृत्यकलेचं प्रदर्शन करत सर्वांचीच मने जिंकून घेतली. तसेच मराठा समाजासाठी योगदान देणाऱ्या व अविरत मराठा समाजासाठी काम करणाऱ्या श्रीमती संगीता नारायण सासणे यांना कैलासवासी केशवराव भाई भोसले जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तर सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेली व मेहनतीने व स्वतःच्या कर्तृत्वावरती असंख्य अडीअडचणींवरती मात करत CA बनलेली रितिका महाडिक हिचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. तर दिनांक 23 फेब्रुवारी रोजी मराठा समाज बांधवांनी जोगवा मागितला. त्यानंतर मराठा भवन येथे विधिवत पूजा व गोंधळ संपन्न झाला. रात्री संपूर्ण मराठा समाज बांधवांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेड शहर मराठा समाज व खेड शहर मराठा सेवा मंडळ यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव देखील उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्ष आम्ही शिवजयंतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करतो. 19 तारखेला शिवजयंती साजरी केल्यानंतर येणाऱ्या शनिवार रविवारी शनिवारी सांस्कृतिक कार्यक्रम, गुणवंतांचा सत्कार असा कार्यक्रम असतो. तर त्या रविवारी गोंधळ, देवीचा भवानी मातेचा गोंधळ आणि रात्री मराठा समाजाला महाप्रसाद असतो. या मराठा समाजाच्या माध्यमातून अनेक गरीब विद्यार्थ्यांना मराठा समाजाचा आम्ही मदत केलेली आहे. गतवर्षी एका मुलीचे वडील अचानकपणे वारले, त्या मुलीच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च हा मराठा समाजाने उचलला आहे. म्हणजे अनेक रक्तदान शिबिर किंवा अनेक आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करतो.
खेडमध्ये खेड शहर मराठा समाजाच्या वतीने शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. 19 फेब्रुवारीला इथे छत्रपती शिवाजी महाराजांवर दुग्धाभिषेक करून कार्यक्रमाची सुरुवात होते. त्यानंतर त्याच मूर्तीची भव्य मिरवणूक शहरामधून होते. त्यानंतर समाजाचे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम चालू होतात. शिवजयंतीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी येथे मराठा समाजाच्या वतीने गोंधळ हा कार्यक्रम घातला जातो. त्याच्या आदल्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम व समाजातील सर्व गुणवंत तसेच जे सत्कार मूर्ती असतात त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी घेतला जातो व दुसऱ्या दिवशी गोंधळ हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यासाठी शहरामधील समाज बांधव जे आहेत ते सर्व मोठ्या संख्येने सहभागी होतात व येथे गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करून सर्व जवळजवळ 1,500 ते 2,000 भाविकांना महाप्रसाद दिला जातो. अशा पद्धतीने या दरवर्षीप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो खेड शहर मराठा समाजाच्या वतीने.